अमरावती मध्यवर्ती बस स्थानक सुद्धा वाहतूक व्यवस्थेत सुरक्षित नाही का, असा प्रश्न दोन वेळा खुद्द एसटीच्याच धडकेने मृत पावलेल्या दोन वृद्धांच्या घटनेवरून निर्माण होत आहे. गेल्या महिन्यात बस स्थानक मुख्य प्रवेशद्वार जवळच एका वृद्ध नागरिकाचा एसटीच्या चाकात आल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली होती. आता मात्र या स्थानकाच्या आतच बाहेरगावी जाणाऱ्या कोल्हा अचलपूर तालुक्यात राहणाऱ्या 80 वर्षीय उत्तमराव धामणकर यांच्या डोक्यावरून एसटीचे समोरील चाक गेल्याने घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. MH 40 N 8479 क्रमांकाची बस आत येत असताना हा भयंकर अपघात घडला. तसेही पाहिले तर अनेक बाहेरील गावातून येणाऱ्या एसटी बस बेधडक भरधाव वेगाने बस स्थानकात प्रवेश घेत असतात. अशा वेळी याच बस स्थानकात बाहेरगावी बसने जाण्यासाठी जाणाऱ्यांना आपला जीव मुठीत घेऊन फलाटवर उभे राहावे लागत आहे. या घटनेची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलीस दाखल होऊन पंचनामा करण्यात आला. रुग्णवाहिकेत शव जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आले. या घटनेने उपस्थित प्रवाशांनी मात्र हळहळ व्यक्त केली आहे. अशा घटनेवर स्थानिक बस आगार प्रामुख्याने काही नियम तयार करून बस चालकांना वेगळी चेतावणी देणे आणि प्रवाशांनी सुद्धा गडबडीने धावपळ करू नये याची आता जनजागृती करणे गरजेचे झाले आहे.